आज अखंड हिंदुस्थानाचं अभिमान राजा शिवछत्रपती यांचा जन्मोत्सव आणि या जन्मोत्सवाचा केंद्रबिंदू हा आमची शिवनेरीची जन्मभूमी, शिवरायांची जन्मभूमी जुन्नर तालुका. आणि या निमित्तानं आज महाराष्ट्रच नव्हे, देशच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं जिथं मराठी आणि हिंदू बांधव राहतात त्या त्या ठिकाणी शिवजयंती अतिशय उत्साहानं संपन्न होत असते. आज सकाळीच राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सहकार मंत्री आणि त्याच्याबरोबर मी मुंबईवरून येऊन कार्यक्रम संपन्न झाला. आपण पाहतोय अतिशय चांगलं वातावरण, शिवमय भगवामय वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि ह्या वातावरणामधूनच मराठी मातेला कुठंतरी एक प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते आणि त्यातूनच आमच्यामधून कुठंतरी शिवरायांच्या प्रती एक आदर निर्माण होतो. आज शिवरायांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर शिवरायांचं कर्तृत्व, शिवरायांचं नेतृत्व, शिवरायांनी जे केलेला राज्यकारभार, राजनीती या सगळ्या विषयामध्ये त्यांनी एक आदर्शवत कारभार शिवरायांनी केलेला आहे आणि म्हणून आज जगभर त्यांना या 350-400 वर्षे झालं तरी शिवरायांना कुठे विसरणार नाही. आणि अशा या शिवजयंतीच्या निमित्तानं माझ्या शिवजन्मभूमीमधील सर्व जुन्नरवासियांना आणि पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या माझ्या बांधवांना या शिवजयंतीच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो.
कार्यक्रम इथं जाहीर करण्यात आले, परंतु त्याला अल्प असा प्रतिसाद मिळाला, याचं कारण विचारलं असता
मी सांगतो तुम्हाला, मला सुद्धा आवडलं नाही. सांस्कृतिक आणि पर्यटन विभागानं पैसे खर्च करतात खरं, पण चांगल्या मार्गानं त्याचं नियोजन झालेलं नाही. आम्ही छोट्या छोट्या शाळा, छोट्या छोट्या संस्था चांगले सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय कमी पैशामध्ये उत्स्फूर्तपणे चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम संपन्न करत असतो. परंतु शासन आहे, शासनाकडं पैशाला कमी नाही आहे आणि शिवरायांच्या निमित्तानं हा त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा कार्यक्रम महोत्सव, सांस्कृतिक महोत्सव संपन्न होत असताना अशा वाईट अवस्थेमध्ये जर करत असतील तर ते कुठंतरी खेदजनक आहे असं मला सांगावं.
आम्हाला अशी माहिती मिळाली की इथं पॅराग्लायडिंग, पॅरामोटरिंग वगैरे जे खेळ करण्यात आले, कार्यक्रम राबवण्यात आले, त्याची फी अल्प होती, परंतु तिथल्या एजन्सीला असं सांगण्यात आलं की तुम्ही जाणीवपूर्वक त्याची फी वाढवा आणि तेच दर आकारा, असं मग काय याच्याबाबत?
मी पॅराग्लायडिंग तर मी बघितलं पण नाही, त्यामुळं मला माहिती नाही, परंतु त्याचा प्रचार नाही झाला, प्रसार नाही झाला. एकंदरीत हे सगळं नियोजन आहे ते फसलेलं आहे.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.